स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्यासमोर बुद्धिमत्ता या विषयातील समसंबंध, संख्यांचे समसंबंध या घटकावरील हा प्रश्न समोर आहे. 225चा 12शी जो संबंध आहे त्याच पद्धतीने 435चा कशाशी संबंध असेल असं विचारलेलं आहे. पर्याय आपल्याला दिले आहेत 12, 20, 15 आणि 19. योग्य उत्तरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला थोडासा विचार करावा लागेल. 225 ही एक वर्गसंख्या आहे, म्हणजे 15चा वर्ग आहे. 15चा वर्ग आणि त्याच्यापेक्षा 15पेक्षा 3 छोटी संख्या 12, 12 संख्या पुढे घेतली आहे. परंतु 435 ही वर्गसंख्या नाही, त्यामुळे आपण सुरुवातीला लावलेला निकष हा आपला चुकीचा आहे. आपल्याला निकष बदलावा लागेल. संख्येतील अंकांची बेरीज करून बघितली, 2 अधिक 2 अधिक 2 9 झाले. संख्येतील अंकाची बेरीज 9 आहे, पण पुढे 12 दिले, म्हणजे बेरजेत 3 मिसळलेला आहे. त्या पद्धतीने येथील ह्या संख्येतील अंकाची बेरीज करू. 4 अधिक 3 अधिक 5, 7 आणि 5 12, 12 अधिक 3 केलं तर 15 येते, पण 15 पर्याय नाही, म्हणजे हाही निकष आपला चुकीचा आहे. आपल्याला थोडा वेगळा विचार करावा लागेल. 12 उत्तर येण्यासाठी ह्या 225मध्ये कुठली क्रिया करावी लागेल आपल्याला 12 येण्यासाठी? तर आपण असं करू शकतो, पहिलं 2 अधिक नंतरच्या 2 संख्यांचा गुणाकार, 2 गुणिले 5, म्हणजे 2 अधिक ह्या 2 संख्यांचा गुणाकार 10, 10 अधिक 2 12. त्या पद्धतीने या 435 सुद्धा आपल्याला करावं लागेल. 4 अधिक कंसामध्ये 3 गुणिले 5, 3 गुणिले 5 15 आणि 15मध्ये अधिक 4 केलं तर उत्तर येते 19. मग 19 आपला पर्याय दिलेला आहे, पर्याय क्रमांक डी किंवा पर्याय क्रमांक 4. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर सुद्धा पर्याय क्रमांक डी 4 हे योग्य आहे.